नमस्कार सतर्क प्रेक्षक बंधू भगिनी, आत्ता आपण आहोत पाटण तालुक्यातील खुद्द पाटण या ठिकाणी पंचायत समिती पाटण, जिथे जुनं बचत भवन होतं, नवीन त्यांच्या समोर ही पंचायत समिती आहे, तिथं आपण आहोत. आपण पाहत आहात समोर दृश्य दिसत आहे, शेतकरी आणि दिव्यांगांसाठी अहोरात्र जीवाचा आटापिटा करणारे असे समाजसेवक ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू यांनी आठ जून रोजी अमरावतीमधील मोझरी या ठिकाणी शेतकरी आणि दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी उपोषण सुरू केलेलं आहे, अन्नत्याग उपोषण सुरू केले आहे. पाटण तालुक्यातील एक तरुण युवक आहेत की जे अहोरात्र झटत असतात दिव्यांग आणि शेतकरी यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी. शुभमजी उबाळे, अन्नत्याग उपोषणाचा पाठीमागचा मुख्य हेतू काय आहे? तुम्ही प्रशासनाला लेटर दिलेला आहे, पत्र दिलेलं आहे.
या उपोषणाचा मुख्य हेतू मॅडम असा आहे की जी शेतकऱ्याची कर्जमाफी करतो असा एक सरकारनं आश्वासन दिलं होतं, या आश्वासनाला तडा जात या ठिकाणी राज्य सरकारनं जो शब्द दिला होता या शब्दाची कुठेही परतफेड शेतकऱ्याला मिळालेली नाही. आश्वासन दिलं आणि त्याच्यानंतर आज गेली सहा महिने झाली हे आश्वासन पूर्ण झालं नाही. दिव्यांगांचे सहा हजार मानधन करू म्हणून या ठिकाणी दोन वेळा बैठका झाल्या. मागच्या वेळेस सुद्धा रायगडला बच्चू भाऊंनी आंदोलन केलं. या आंदोलनानंतर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही दोन तारखेला एक तारखेला मिटिंग लावू आणि याच्यामध्ये सगळ्या दिव्यांगांचे प्रश्न मार्गी लावू, परंतु दिव्यांगांची सहा हजार पेन्शन जी आहे ती सहा हजार पेन्शन सुद्धा आज अखेर झालेली नाही. आणि अशा बऱ्याच पंधरा मागण्या घेऊन बच्चू भाऊंनी या राज्यातल्या प्रमुख पंधरा मागण्या घेऊन या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन चालू केले आणि गेली सहा दिवस झाली या शेतकरी नेत्याला मरणाच्या दारामध्ये या सरकारनं सोडलेला आहे. या ठिकाणी पाटणच्या सगळ्या प्रहारच्या आमच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं, कार्यकर्त्यांच्या वतीनं आम्ही या सरकारचा निषेध व्यक्त करतो आणि धिक्कार व्यक्त करतो की या बच्चू भाऊंच्या या मागणीकडे आपण पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे.
मी आज दिव्यांगांच्या माध्यमातून बोलू इच्छिते की दिव्यांगांना सहा हजार पेन्सिल वाढ आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी यासाठी आम्ही पंचायत समिती पाटण येथे अन्नत्याग उपोषणाला बसलो आहे. जय प्रहार.
आपण पाहताय की इथं पुरुष बांधवांसोबत म्हणजे महिला भगिनी सुद्धा प्रकर्षाने उपस्थित आहेत आणि खरोखर ही कौतुकास्पद बाब आहे बाब आहे की ज्यावेळी पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून एखादी महिला ही असते, नक्कीच त्या गोष्टीला यश आल्याशिवाय राहत नाहीये आणि खरंच आपण अशी आशा व्यक्त करतो.
आठ जून पासून बच्चूभाऊ अमरावती मोझरी येथे अन्नत्याग उपोषणाला बसले असून त्यांना पाठिंबा म्हणून आज पाटण येथून आम्ही दिव्यांग आणि शेतकरी बांधव त्यांना पाठिंबा म्हणून आज आम्ही पंचायत समिती पाटण येथे अन्नत्याग उपोषणाला बसलेलो आहे.
प्रशासनाचं कोणी येऊन दाद घेतली का, दखल घेतली का, काय सांगाल?
नाही, सकाळपासून कुठल्याही प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी आलेले नाहीत. बच्चू भाऊंच्या ज्या मागण्या सरकारला दिलेल्या आहेत या सरकारमध्ये एवढी निर्दयता आहे आणि गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे. गेली सहा दिवस झाली हे शेतकऱ्याचा नेता, दिव्यांगाचा नेता, या नेत्याच्या पाठीमागे एवढी मोठी जनता असताना, एवढे मोठे मुद्दे असताना या राज्यातल्या सरकारनं बच्चूभाऊंकडे सहा दिवस जे दुर्लक्ष केलेलं आहे, या दुर्लक्षपणामुळे आम्ही या पाटणमधून त्यांचा निषेध व्यक्त करतोय. या ठिकाणी आम्ही त्यांना इशारा पण देतोय की राज्य सरकारनं बच्चूभाऊंच्या प्रकृतीकडे बघून, या मागण्यांकडे बघून यांनी लवकरात लवकर मिटिंग लावावी, बच्चूभाऊंच्या सगळ्या मागण्या मान्य कराव्या, अन्यथा येणाऱ्या पंधरा तारखेपासून तर आम्ही चक्काजाम आंदोलन करतोयच, परंतु येणाऱ्या काळामध्ये हे प्रहारचं जे पाटणमधलं आंदोलन आणि राज्यातलं आंदोलन आहे हे अतिशय तीव्रपणानं करणार, अजून तीव्र आंदोलन होणार, याला सर्वस्वी सरकार जबाबदार राहील. आणि या मस्तीवाल्या सरकारला येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्राची जनता, ही सुज्ञ जनता उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.
जसं जसं कालावधी जातोय, वेळ पुढे सरकते, तसं तसं आंदोलन तीव्र होते. आणि आता नुकतंच satara जिल्हा अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस इथं आलेले आहेत आणि आत्ताच त्यांनी पाठिंबा या बेमुदत आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. सर नमस्कार, सतर्क न्यूज मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार. त्या प्रहार संघटनेचे इथं प्रातिनिधिक स्वरूपात आंदोलन केलं आहे. हे पाटण तालुक्याच्या वतीनं, पाटण तालुका राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीनं आम्ही ह्या प्रहार संघटनेला जे शुभम उबाळे आहेत आणि त्यांचे सर्व सहकारी आहेत त्यांना आम्ही पाठिंबा जाहीर करतो. शेतकऱ्यांचे जे प्रश्न घेऊन बच्चूभाऊ कडू आणि शुभम उबाळे हे जे सध्या आंदोलन करत आहेत त्या आंदोलनाला शेतकऱ्यांची कर्जमाफी ही देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाहीर केलं होतं की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, परंतु गेले सहा महिने झाले तरी अजून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर हे सरकार काहीच बोलायला तयार नाही. विधवा आणि दिव्यांग बांधवांना सहा हजार रुपये प्रतिमाह देण्याचं जे आश्वासन दिलं होतं तेही या सरकारनं भाषणात गुंड गुंडाळून ठेवलेलं आहे. आणि अशा अनेक सोळा मागण्या आहेत, त्या सोळा मागण्यांच्या ह्या सरकारनं गांभीर्यानं विचार करावा आणि ह्याला या शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्याच्या कर्जमाफी असेल किंवा पेरणी ते कापणीपर्यंत मजुरीची कामं असतील ती सर्व कामं मंजुरी करावीत अशी सरकारकडे आमची मागणी आहे. बच्चूभाऊ कडूंचं आंदोलन ह्या आंदोलन शेतकऱ्यांचे प्रमुख प्रश्न घेऊन आंदोलन करत आहेत आणि ह्या प्रहार संघटना पाटण तालुक्याचे सुद्धा आंदोलन करत आहे. त्या आंदोलनाला आमचा पूर्णपणे राष्ट्रीय काँग्रेस पाटण तालुक्याच्या वतीनं पाठिंबा व्यक्त करत आहोत.
तर प्रेक्षक हो, आपल्याला माहित आहे आपण पावसांची गेल्या मे महिन्यापासून, बरोबर अकरा मे पासून पावसाची निसर्गाची दिशा आपण पाहतोय की अशी आता स्थिती निर्माण होताना दिसते की पेरणी होते की नाही, हा निसर्ग पेरणी करू देतोय का नाही आणि पेरणी केली तर काढणी होते की नाही, बरोबर. आणि मग हे जर असं असेल तर पूर्ण विषमता निर्माण होईल, अगदी संतुलन बिघडणार आहे आणि नक्कीच यासाठी शेतकरी राजाने काय करायचं मग?
मग कुठेतरी एकच पर्याय उरतो की आत्महत्या, स्वतःचा शेवट. मग हे कर्जमाफी, मग हे कर्ज काढायचं, कर्जावर बियाणं घ्यायचं, ते बियाणे पेरलं तर ते काढण्याची म्हणजे मुचापत होतीये, कुठेतरी ही होत असते, समस्या होत असते. आपण पाहताय निसर्ग संतुलन पूर्णपणे बिघडलेलं आहे, कधी पाऊस कधी ऊन. मग आता जी पेरणी होते की नाही प्रथमतः, कारण भरपूर पाऊस सुरू होतोय, कालपासून भरपूर पाऊस आहे आणि पेरणी झालेलं पीक येतंय की नाही, पीक आलं तरी ते कुजून जातंय की काढलं जात आणि काढणार की नाहीये. आणि यासाठी नक्कीच कर्जमाफी झाली पाहिजे अशी रास्त मागणी इथं आपण पाहतोय प्रहार संघटनेच्या वतीने आणि इथं पाठिंबा सुद्धा दिलेला दिसतोय. आणि याचं लाईव्ह चित्र आपण पाहतोय आपला सतर्क इंडिया न्यूज लोकप्रिय चॅनल सतर्क न्यूज साठी संतोषी जगदाळे, पाटण.